नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. प्रेम ही एक गोष्ट आहे जी शब्दात मावत नाही, ती फक्त जाणवते. कोणीतरी आयुष्यात येतं आणि मग सगळं काही सुंदर वाटू लागतं. आज आपण ऐकणार आहोत काही खास प्रेमाचे सुविचार जे आपल्या मनाला स्पर्श करतील. जगातील सर्वात जास्त सुंदर गोष्ट म्हणजे प्रेम. तुझ्यावर मनापासून प्रेम करतोय मी, आता तुलाच माझे सर्वस्व मानतोय मी. आता फक्त माझ्यापासून दूर जाऊ नकोस तू, कारण माझे सुंदर आयुष्य आहेस तू, माझे पहिले आणि शेवटचे प्रेम आहेस तू. सागराचे पाणी कधी आटणार नाही, मनाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय, हजार जन्म झाले तरी तुझं आणि माझं नातं कधी तुटणार नाही. जिथे तू असेल तिथेच मी असेल. तूच माझ्या जीवनाची सुरुवात आणि तूच माझ्या जीवनाचा शेवट असेल. आकाशाला टेकतील असे हात नाही माझे, सगळे काही साठवून ठेवतील असे डोळे नाही माझे, पण तुझे प्रेम साठवून ठेवेल एवढे हृदय नक्कीच आहे माझे. तुझं ते निरागस मन माझ्या मनाला भावलं, तेव्हाच मी माझ्या हृदयात तुझ्यासाठी स्थान बनवलं. तुझ्या डोळ्यात हरवून जायचं आहे, हृदयातील प्रत्येक गोष्ट तुला सांगायची आहे. जगात प्रत्येकाला सुख पाहिजे, पण मला माझ्या प्रत्येक सुखात तू पाहिजे.
देव पण कमाल करतो. अनोळखी माणसाला पण एवढा जवळचा करतो की त्याच्याशिवाय आपल्याला राहिलं जात नाही. आयुष्यभरासाठी साथ दे मला. तुला कोणी विचारले की कोण आहेस ती सांग, तर तो जीव आहे माझा. खरे प्रेम कधीही बदलत नाही. ते वेळेसोबत अधिक मजबूत होत जाते. प्रेम नेहमीच जगात सर्वात सुंदर भावना राहिली आहे. ते पैशाने विकत मिळत नाही, ते फक्त मनाने दिलं जातं. म्हणूनच आयुष्यात कोणी खरं प्रेम करीत असेल तर त्याची कदर करा, कारण प्रेम हेच आयुष्याचं खरं सौंद सौंदर्य आहे. ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.